नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सावली ही तारावजेची असिस्टंट म्हणून काम करणार का यासाठी वोट घेऊ लागताच आता सारंगच्या एकाच निर्णयाने सावलीची कशी बाजू फिरते आणि सावलीच्या बाजूने निर्णय लागून ज्यावरती वि तिलोत्तमाने कधीही विचार केलेला नसतो असे भयानक सत्य तिलोत्तमासमोर येऊन आता सारंगच्या एकाच निर्णयाने तिलोत्तमाच्या पायाखालची कशी जमीन सरकते आणि सारंगने दिलेल्या सावलीच्या बरोबरच्या निर्णयाने आता मेंदळ्याच्या घरी एकच कसा धमाका उडतो आणि सावलीच्या बाजूने सगळे मेजॉरिटी माणसे आता एकत्र येऊन ऐश्वर्या, तिलोत्तमा आणि राजकुमारला कशी जन्माची अद्दल घडवतात आणि रस्ताळ्यावर आणतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता भैरवी ही मेंदळ्यांच्या घरी येऊन तिलोत्तमाची भेट घेते आणि तिलोत्तमाला आता भैरवीने तारावजेची असिस्टंट म्हणून अगोदर सावली काम करत असल्यामुळे आत्तासुद्धा ताराला असिस्टंटची गरज आहे आणि त्यासाठी सावलीला पुन्हा ताराची असिस्टंट करण्यासाठी भैरवी ही तिलोत्तमाकडे डिमांड करते. तेव्हा आता ते ऐकताच ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो आणि विचार करत ऐश्वर्या म्हणते की त्याचं काय आहे भैरवीजी, हे बघा, आम्ही तर या सावलीला आमच्या मेंदळ्यांची सून मानतच नाही, पण काही जरी केलं ना या सावलीचा आमच्या मेंदळ्यां कुटुंबाशी थोडा तरी संबंध आहेच आणि जरी आम्ही तिला सून मानत नसलो तरी बाहेरच्या जगासाठी ती मेंदळ्यांची सूनच आहे. तेव्हा जर आम्ही तुमच्या तारावजेच्या असिस्टंटच्या कामासाठी सावलीला बाहेर पाठवलं तर आमच्या इज्जतीला बोट लागेल, कळंक लागेल आणि लोक आमच्याविषयी नावे ठेवून काहीही बोलू लागतील. तेव्हा आता एवढ्या छोट्या कामासाठी मेंदळ्यांच्या घरची सून ही तारावजेच्या असिस्टंटचे काम कशी करते याचा देखील आता लोकांना विश्वास बट बसणार नाही. तेव्हा हा आमचा फॅमिली मॅटर असल्याचे सांगून आता सावलीला तारावजेची असिस्टंट म्हणून काम करण्यास ऐश्वर्याने विरोध केलेला असतो. आणि तेवढ्यात आता भैरवीजी दोन्ही बाजूने डोके चालून म्हणते की हे बघ तिलोत्तमा, आता मला सावलीवरून असं दिसतंय की अजूनही तू सावलीला तुझी सून मानतच नाही आणि तसंही सावली या घरात असली काय आणि नसली काय, मला तर सावलीच्या या कामावरून दिसतंय तुला तर काहीच फरक पडत नसणार आहे तिलोत्तमा. तेव्हा आता तिलोत्तमासुद्धा आता हुशारीने भैरवीला उत्तर देते. तेव्हा भैरवी म्हणते की हे बघ, मला तुझ्या उत्तराने एकच कळतंय की तू सुद्धा आता तुझा निर्णय या सावलीवरती सोपवत आहे, म्हणून मी आता सावलीलाच विचारते. असे म्हणत आता भैरवीने सावलीला कामावर येणार का असा प्रश्न विचारलेला असतो. इकडे आता सावलीच्या मनात गोंधळ उडलेला असतो आणि विठ्ठला, आता मी काय करू, मी आता कात्री सापडलेली आहे आणि माईंनी दिलेला शब्दसुद्धा मला मोडता येणार नाही. आणि आता ते सगळं आठवून सावली मात्र काही बोलत नसल्याचे बघून तिलोत्तमा म्हणते की अगं भैरवी, ही काय उत्तर देणार, मला माहिती आहे ना, हिला इथे राहण्याच्या या ऐश्वर्याची चटक लागली आहे आणि ही जर इथून गेली तर हे ऐश्वर्य हिला कसं उपभोगायला मिळणार, म्हणून ती तुला नकार देईल. भैरवी बघ तू. पण त्याच वेळेस सावलीने भैरवीला होकार दिलेला असतो आणि ते बघून तिलोत्तमा जागीच खाक झालेली असते. इकडे मात्र ऐश्वर्या आता पटकन पलटी मारते आणि म्हणते की सावली, तुला कोण कुणी अधिकार दिला हे तुला ठरवण्याचा? मी तुला सांगते, तू या कामासाठी बाहेर जाणार नाही. कारण आता ऐश्वर्यानेही विचार केलेला असतो, ही पोरगी आत्ता आपल्यासमोर आहे म्हणून कंट्रोलमध्ये आहे, ही जर बाहेर गेली ना तर ही कधी सारंगला त्याच्या जाळ्यात ओढील ना ते काही सांगता येणार नाही. म्हणून आता ऐश्वर्याने नकार दिलेला असतो. पण तेवढ्यात आता चंद्रकांत, राज सगळेजण तिथे येतात आणि काहीही करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचाच असे म्हणत आता ऐश्वर्या अजून एक मो डोकं चालवते आणि म्हणते की ही पोरगी तारावजेच्या असिस्टंटचे काम करण्यासाठी बाहेर जाणार की नाही यासाठी आता आपण आपल्या घरामध्ये वोटिंग घेऊ. तेव्हा आता ज्याच्या बाजूने जास्त वोटिंग पडतील तोच अंतिम निर्णय राहील असे म्हणत आता पटकन आता ऐश्वर्याने सगळ्यांना त्यांचं म्हणणे मांडण्यास सांगितलेलं असतं. तेव्हा आता राजकुमार आणि ऐश्वर्या यांनी तिलोत्तमाची बाजू घेतलेली असते. पण त्याच वेळेस आता इकडे चंद्रकांत, अमृता यांनी आता सावलीची बाजू घेतलेली असते आणि आता त्याच वेळेस फक्त सारंग हा तिथे राहिलेला असतो आणि सारंग नेमकं बबलूने सांगितल्यामुळे तेवढ्यात तिथे येतो. सारंग येता क्षणी ऐश्वर्या म्हणते की अरे बरं झालं सारंग तू आलास आणि तुझीच वाट बघत होतो. अरे बघ ना रे, ही मुलगी तारावजेच्या असिस्टंटसाठी बाहेर कामाला जायचंय म्हणती, आपल्या इज्जतीला हे शोभणार आहे का? तेव्हा आता सारंग हा ऐश सावलीकडे बघतो आणि आता तिलोत्तमाला सुद्धा सारंगवरती खूप मोठा विश्वास असतो. तेव्हा आता तिलोत्तमा ऐश्वर्याला म्हणते की हे बघ ऐश्वर्या, तो माझा मुलगा आहे आणि माझ्या मुल माझ्या विरोधात मी घेतलेल्या निर्णयामध्ये तो कायम सहभागी असणार आहे. तेव्हा मी जे सांगतो ना तेच सारंग करणार आहे. तेव्हा तू सारंगचा काही विचार नाही घेतला तरी चालेल आणि सारंग कायम माझ्याच बाजूने असणार आहे.
ऐश्वर्या म्हणते की मॉम, तुम्ही एक मिनटं थांबा ना, मला सारंगचं काय विचार आहे आणि काय मत आहे ते घेऊ द्या ना. पटकन आता ऐश्वर्या सारंगला म्हणते की हे बघ, ही मुलगी आता त्या फालतुकड्या जॉबसाठी जायचं का नाही यासाठी वोटिंग घेतलंय आणि यामध्ये आता फक्त तुझा विचार आणि तुझं वोटिंग बाकी आहे. ऐश्वर्या म्हणते की हे बघ सारंग, तुझं वोट ना हे फायनल असणार आहे आणि त्या वोटवरून ही मुलगी बाहेर जॉबसाठी जाणार की नाही याचं डिसिजन घेता येणार आहे, तेव्हा तू प्लीज सांग. तिलोत्तमा म्हणते की अगं ऐश्वर्या, मी तुला सांगितलं ना, माझा सारंग ना माझ्या विरोधात कधीही निर्णय घेणार नाही. मी तुला सांगते ना, जो माझा निर्णय असेल तोच सारंगचा निर्णय आहे. आणि तेव्हा आता हा निर्णय झाला असे आपण समजूयात असे तिलोत्तमा सगळ्यांना बोलते. आणि ते ऐकताच आता सोहम आणि बबलू एकमेकांकडे बघू लागतात. तिलोत्तमा म्हणते काय करूयात का ना मग डिक्लेअर? तर तेवढ्यात आता सारंग हा सावलीकडे बघतो आणि आता सावलीनी तिला जॉब करायची इच्छा दाखवताच आता साव सारंग म्हणतो की थांबा आणि लगेच सगळेजण आता सारंगकडे बघू लागतात. तर सावलीकडे बघत सारंग म्हणतो की माझा निर्णय असा आहे की सावलीला जर बाहेर जॉबच्या कामासाठी जायचं असेल तर ती जाऊ शकते. आणि सारंगचे ते शब्द ऐकताच तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि एका सेकंदात सारंगने तिलोत्तमाच्या विरोधात जाऊन सावलीच्या बाजूने निर्णय दिलेला असतो आणि आता मेजॉरिटी ही सावलीची होऊन सावलीचे वोटिंग जास्त ठरलेली असते आणि आता त्यानुसार आता डिसिजन म्हणून सावली ही जॉबसाठी मेंदळ्याच्या घरून बाहेर जाणार, सावलीची इच्छा असेल तर असा निर्णय झालेला असतो. आणि तो मात्र इकडे मी तिलोत्तमाच्या शब्दाची किंमत त्याच वेळेस आता झिरो झालेली असते आणि सारंगने पुन्हा एकदा सावलीवरचा विश्वास दाखवून प्रेमाने सावलीला जिंकलेले असते. तर कसे वाटले सारंगचे सावलीवरचे प्रेम? तर आता सावली ही जॉबसाठी कशी बाहेर जाणार आणि पुन्हा सारंग आणि सावली कशी एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.